नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींना, काय करते मी आज? साडी बघा घातली पुपटी, पण आता सगळी ह्याच्यावर चित्र उमटते ती बघा. सारवाय लागली बघा ही. तर मी घरनं काम करून आली वायसनी मार्द पुरण काय आहे वाटत होती. मग म्हणलं जाते मी घरी बाया. तवर ह्यांनी दूध काढून, शेळ्या मिळवून, शान टाकून, बायावनी चूल पेटवून, पाणी तापवून ठेवलं होतं बघा आम्ही आलतो तेव्हा. मग हे दुधाला द्यायची होती, दुधाला म्हणलं दूध काढून बसली. मग म्हणलं आता जाऊन तर लगेच का उपयोग आहे, म्हणून बघा इथं कापड धुतली यांची, नेट धुवून टाकली, भांडी घासली, झाडून काढलं, जेवण केलं. रात्रीचं शिळ होतं, भात, शिरा, चपाती, भाजी. हो काय असा काला करते बघा ह्याचा. ही शान घ्यायचं, हे पाणी असं घ्यायचं, साडी पटापटा उडवायचं, शितुड लागतंय की सारवल्याशिवाय बायांच्या जातीला काय हो, कामच आहे घरी दारी काम. नवरा लगेच उकाडलंय. अगं पूजा, तू गुरुवारी काल सारवलं नाही, पाणी नव्हतं बघा, त्यांची बी मोटर चाल ना म्हणून पाणी आता पाणी ही भरून हो का इकडे मी हांडा जार तसं ठेवलंय, कारण म्हणलं सारवल्याशिवाय वाट्यावर घ्यायचं नाही, मग का करायचं? सगळं खाटावर पसारा ठेवलाय बघा मी, कसा पसारा ठेवलाय, किटल्या पिटल्या घासून स्ट्रिंग राहिला अहो, थोडंच व्हायचं तेवढंच. अहो बोला की व्हायचं.
आता का ग देवा, मोकळं सरळ लागली का?
मोकळं म्हणजे
पाणी चाललं की सरवाय निघून.
नाही, ते आता तुम्ही लय वतलंय पाणी.
बास कर, बास कर, निम निम कर पुन्हा.
आ?
निम निम पाण्या सरव उगं पाताळले करू नको.
घट्ट करावं लागतं हो, पातळ करून चालतं.
मध्ये ठेव की मग ही मध्ये इकडं आपाप सरवून तर नाही का इकडलं ही वर्गणी चाललं फुकाट.
जाऊ जाऊ दे, नाही जात. तर सारावाच लागतंय मला. पहिल्या दिवशी किती बी थोडं थोडं बायकांनी सरवू द्या, परतच्या सरवणार मनानं मोर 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 जाते ते. नको सारवाय म्हणते ते तिथं बी जाते ते. माझ्यावरच म्हणते बरं का मी. हे माझा काही बूट कस झालं बघा, बूट भिजून घाण झार झालं, किरसून घेते की. काय करायचं मित्रांनो, कुठे जायचं तिथं उंदरानं हो का किती वेळ पाडले बघा इथं. इथं मी कुचू कुचू असं पायानं उंदीर लागले बघा इथं.
असल्या माला सुद्धा उंदीर लागले बाबा.
पोका जार जमीन आहे बघ. तुम्ही सरा व्हायचं मागा वा, ती दगड लाटून काढते व्हायचं मी, म्हणजे लोटलं म्हणजे जरा घाण दगडावर उमटत नाही ना, मग सारवान टिकतं जरा. पाणी मारून घेतलंय बघा ह्यांनी.
ते किरसुनी धुवून वाळाय घालायची परत. इथं बघा मी स्वयंपाक करून इकडून असं सावली येते इथं, म्हणून इथं ठेवते बघा मी.
तर या दिवशी कुत्रं दूध पिलं पागा.
तरी कुत्रा एक दिवस दूधच पिलं. लय अवघड आहे रानामाळ्यात राहायचं. ही कोप बी करा नाही, ती कोप करा करा म्हणतोय आम्ही तर. आज करू उद्या करू, उद्या करू परवा करू, कावा करते ते का माहिती. झाड व्हायचं झाड ती गॅस म्हणजे जरा हे होत, ते असं फुटफुट लय उडत.
मी आज एका दोन गौरी पाणी तापवलं होतं.
गौरी होता फुलं होय.
हा, गौरी आणल्या ती इचून आणि त्यात पाणी तापवलं.
तुम्ही लय संसारात आहे अहो. बायकोच तुम्हाला संसाराची मिळणार आहे का नाही हो? ओ तुम्हाला पोळी आवडते रे का?
हम्म. आवडते ती.
चटपटी शेप घालून
एक नंबर.
घालाय चालू आहे बघा, घरी करते ती या बायका आले नाही मग आता काय ह्यानं खात नाही ती मार्गशीर्ष महिन्यात, म्हणून पोळ्याचं बघा कुस्ता घातलं या. मी आली नाही मार्ग करून जाती बायांना म्हणलं आता मला लय काम आहे घरी. इथं येऊन भांडी धुणं परत हे सारवा म्हणलं. मला म्हणले तुझं पंच काय हे बघा यायचं घरदार चल, म्हणून म्हणलो आधी माझं सारवून काढू द्या म्हणलं, परत मला नावं ठेवलं नाही पाहिजे ते. आपण बी स्वच्छ राहिलं पाहिजे आहे का ना मित्रांनो, सांगा बरं. घरनं बघा तिथं येतानाच सारवलं होता वाटाच्या अजून उकडला, घरी लय वर्दळ नाही हो. इथं कसं आहे सगळे मातीच आहे रानात हे होतं. ह्या जागेला मी 3 ते 4 वेळा सारवून काढले. वाटतंय का तुम्हाला सांगा? भाऊजीनं घालवलं बघा आणि हाय ते इकडे गेले ते जनावर कसं आहे इथं म्हणलं जाऊन तर मी म्हणलं मी सारवून काढते. अहो असा काला घेते, वर पाणी पाणी आलंय बघा, हे असं हलवायचं आणि हे असं काला मिक्स करायचा. हे झालं घट काला. आता इकडून बाजू चालू करते मी सार या.
कसं आहे मित्रांनो बघा माझं सारवण, सांगा तुम्ही कमेंटमध्ये मला सारवा येतंय का नाही. लय गट केल्यावर बी तिथलं उखडून बसतंय हो, म्हणून असं सारवावं लागतं. वाळल्यावर लय भारी दिसत. सारवायच्या आधी जरा असं दिसतंय. हा रग खाली येते बघा.
इथनं आता कुरडू पाक मसाल्याने खात आणलाय दिसतंय.
होय होय, जनावर दिसते ती.
आधी त्या कुरडू ते जनावर दिसत नव्हती.
का करायचंय?
पाठ घेऊ इकडं.
हं?
पाठ.
नको नको, राहू रे तसं. या खालचं नाही सर्व.
हे इकडं महत्वाचं आहे. आपण जर बसायचं आहे, उठायचं आहे, महत्वाचं आहे.
इथं पसाराच असतो जो ठेवलेला. अजून उकीर काढतोय बरं का मित्रांनो, त्यातला काय उंदीर निघणार, गावत नाही उंदीर.
आता उंदीरच का होणार. आता आपण काय करू, एक मांजर आणू आता.
आता मांजरं तर असं कुठे बी पाळत बसलं तर माणसं हसतील आपल्यावर.
असं नाही, पुढं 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 काय ही जवळची बाजू काढते आधी.
आधी इकडून काढायचं असतं, सव्वास कुठलं पडतं तसं काढावं लागतं. कुठल्या बाजूला निघायचं आहे, तुमच्याकडल्या बाजूला निघायचं आहे, त्यामुळे शिकडूनच सारवून काढावं लागतं आधी. होय होय, हाय बार विहीर तिथं खोदाय चालू आहे बा. बार हाय बार म्हणते माणसं कोणचं असतं ती ना रानातली. हक्का मारून सगळ्याला जाग करते. जरा बघा बरं, बाराचा तिथल्या तिथं सगळं आवाज आला नाही वाटत झाला. काय आवाज आला काय? पीठ चूल बघा मित्रांनो, पाणी मारून घेतलं या त्याच्यावर सगळं पीठ हे सांडलेलं ह्यांनी पेशरने मारून घेतलं. धडाम धूळ झाला का नाही मित्रांनो? अनुच्या वाढदिवसाला बघा असलं धडाम धूळ झालं.
येतोय का नाही सारवाय मला सांगा. अ येतोय का नाही सारवाय?
एक नंबर, एक नंबर. असं सारवायला कोणाला सुद्धा येत नाही.
कोणाला सकट येत नाही.
आणि ही सारवण आता बुडत चाललंय.
अहो हाताचं उलट बुडत चाललंय या. पहिल्या बायका हाताने सारवून काढायच्या, चवड्यावर बसून सारवून काढायच्या. आताच्या बायका घेते त्या किरसून फार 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 माझ्यासारख्या वा. तर मित्रांनो सारवून झालंय आपलं निमार्द. तर तुम्ही सारवून काढता का नाही मला सांगा, का फरशी आहे घरी तुमच्या?